नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर दारूबंदीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे तर त्या सर्वांचा रिझल्ट आलेला आहे लेखी परीक्षेचा. आत्ता फक्त त्यांना वेटिंग होती की तुमची जी आहे ती ग्राउंड कधी होणार आहे. तर ग्राउंड संदर्भात आज त्यांनी अपडेट दिलेली आहे. तर ग्राउंड वगैरे तुमचं एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांची यादीसुद्धा काही विद्यार्थ्यांना मिळालेली नाही आहे. तर खाली मी लिंक किंवा पी डी एफ प्रोव्हाइड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन पी डी एफ तुम्ही पाहून घ्या, तुमचं नाव वगैरे आहे काय. आणि लक्षात असू द्या, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एस एस सी वगैरे एम टी एस कोणत्याही परीक्षेला अप्लाय केलं असेल तर आपल्याकडे सगळ्याच्या नोट्स आहेत, त्यामुळे अवश्य एकदा कॉन्टॅक्ट करा, नंबर आहे खाली. तर हा जो ग्राउंड आहे तो मित्रांनो तुमचं एकोणीस सप्टेंबरपासून होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा दिली, चांगला स्कोअर आलेला आहे, त्यांच्यासाठी ही सूचना आहे. आणि राहिला प्रश्न तुमच्या मेल I डीवर या ठिकाणी नऊ तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी जो तुमचं काय म्हणतात ते हॉल तिकीट आहे ते तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. आणि त्यानंतर जे तुमचं ग्राउंड वगैरे आहे ते या या ठिकाणी तुमचं ग्राउंड घेतलं जाईल, असं एक सविस्तर एक छोटीशी नोट किंवा अपडेट विद्यार्थ्यापर्यंत त्यांनी पोहोचावी म्हणून काल प्रकाशित केलेलं आहे, तीच माहिती आहे. आणि काही डाऊट असतील कोणत्याही भरती संदर्भात, या भरती संदर्भात अवश्य कमेंट करा आणि लिंक वगैरे पी डी एफ वगैरे पात्र विद्यार्थ्यांची खाली आहे ते सुद्धा पाहून घ्या. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, असेच अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूयात नवीन अपडेटसोबत. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.